गणपती बाप्पा मोरया या घोषणांनी शहर दुमदुमत आहे. फुलांच्या तोरणांनी, रोषणाईने आणि आकर्षक मंडपांनी प्रत्येक रस्ता सणासुदीचा रंग धरू लागला आहे. बाजारपेठेत मूर्तींच्या खरेदीसाठी भाविकांची लगबग सुरू होती. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद आणि भक्तिभाव झळकत होता.
चैतन्य, आनंद आणि ऊर्जा घेऊन गणाधीश गणरायाचे स्वागत करण्यासाठी अवघे छत्रपती संभाजीनगर शहर सज्ज झाले आहे. गणरायाच्या स्वागताच्या तयारीला अंतिम रूप देण्यासाठी प्रत्येक घरात आणि सार्वजनिक गणेश मंडळाच्या मंडपात लगबग सुरू आहे. गणेश मूर्ती खरेदीसाठी आणि सजावटीच्या साहित्याची खरेदी करण्यासाठी आलेल्या गणेश भक्तांमुळे बाजारपेठ ओसंडून वाहिली आहे. मिठाईच्या दुकानात देखील मोदक आणि गणरायाला आवडणाऱ्या मिष्टान्नाची खरेदी करण्यासाठी गर्दी दिसून आली आहे. महाराष्ट्राचा लाडका उत्सव असलेल्या गणेशोत्सवाचे वेध दोन आठवड्यांपासून लागले होते. येणाऱ्या दिवसागणिक गणेशोत्सवाच्या चाहुलीने वातावरणात चैतन्य फुलत गेले. चार दिवसांपासून गणेश भक्तांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. यावेळी घरोघरी आकर्षक सजावटीचे काम करण्यात आले. गणपती बाप्पाच्या आगमनाने संपूर्ण शहर भक्तिभावाने आणि उत्साहाने दुमदुमून गेल्याचं पाहायला मिळालंय. गणपती बाप्पाच्या आगमनानिमित्त संपूर्ण शहर भक्तिभाव आणि उत्साहाने दुमदुमून गेले होते. रस्ते फुलांच्या तोरणांनी, रोषणाईने सजले असून ढोल ताशांच्या गजरात बाप्पाचे स्वागत करण्यात आले. छोट्या मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वांनीच या आगमनाचा आनंदोत्सव साजरा केलाय.